मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज अगदी पहाटेपासूनच केरबाच्या घरासमोर मोठमोठे फटाके वाजत होते. एवढ्या मोठ्या फटाक्याच्या आवाजाने सारं गाव अगदी उठलं होतं. आता फटाके उडवायला काही दिवाळी देखील आलेली नव्हती. मग कशामुळे फटाके वाजत आहेत याचं सर्वांना आश्चर्य वाटायला लागलं होतं. गावातील चार पाच प्रतिष्ठित व्यक्ती केरबाच्या घरासमोर गेले. स्वतः केरबा, त्याची पत्नी, दोन मुली मोठमोठे फटाके वाजवत होते. केरबा, अरे ये केरबा, असा आवाज महादू मामांनी दिला. परंतु फटाके वाजवण्यात मग्न असलेल्या केरबाने काही आवाज ऐकला नाही. परत जोरात आवाज दिला तसा त्याने एकदमच मागं वळून पाहिलं. काय र केरबा, एवढ्या सकाळी सकाळी तुमचं अख्खं घर फटाकं वाजवायला लागलं या. आज तर दिवाळी पण नाही, मग फटाकर कसं काय वाजवू लागलायसा? आज माझ्या जन्मात आनंदाची बातमी आलेली हाय नाना. कोणती बातमी हाय ते तरी सांगशील का नवर? आमच्या भुजंगरावाचं लगीन जमलं या. काय म्हणतोयास काय? सर्वजण अगदी मोठ्या आवाजामध्ये म्हणाले. काय चांगली बातमी सांगितलीस, महादू नाना अगदी उत्साहाच्या भरातच म्हणाला. मुलगी र काय करतीया? विलास सोनवणे म्हणाला. पंधरावी शिकल्या की जणू. अरे लय शिकली, बक्कळ झालं बघ. आता थोड्या वेळापूर्वीच त्यांचा फोन देखील आला होता. मला तर एवढा आनंद झाला की बस. या आनंदाच्या भरामध्ये मी फटाका फोडायला सुरुवात केल्या बघा. आनंद वाटण्यासारखीच बातमी आहे की ही, तात्या म्हणाला. आता त्याचा गावामध्ये मोठा सत्कारच करायला पाहिजे जणू. करणारच हाय. दुपारी बारा वाजता मोठी मिरवणूक काढणार हाय. मग आता असं करा, हिरामणला सांगा गावामध्ये दवंडी द्यायला. एवढ्यात हिरामण रस्त्याने चालताना दिसला. त्याच्या हातामध्ये तांब्या होता. हिरामण, हे हिरामण, केरबांनी अगदी मोठ्या आवाजात आवाज दिला. हातातला तांब्या हातात घेत तो तसाच मागे वळला. काय काम काढलं या एवढ्या सकाळी? आत्ताच आम्ही तुझ्या आठवण काढल्या आणि तेवढ्यात तू आम्हाला दिसलास बघ. तुला खरं शंभर वर्ष आयुष्य मिळेल र. अवा आमच्यासारख्या गरीबाला एवढं आयुष्य कसं व मिळेल बरं? जास्त आयुष्य तर श्रीमंत लोकांना मिळतं या. आमचं बोलणं खरं आहे नव्ह? तसं काही समजू नकोस रे, तुला पण भरपूर आयुष्य मिळेल, पण त्यासाठी तुला आम्ही सांगितलेली कामं प्रामाणिकपणे करावी लागतील. अहो मी कामाला कवा नाही म्हणालोया का? मग आता घरी जा, तुझी हलगी घ्या आणि गावामध्ये मोठ्या आवाजामध्ये दवंडी द्यायची. काय द्यायची आहे हे तर सांगा नव.
अरे आपल्या भुजंगरावाचं लगीन जमलेलं हाय, त्याचा गावामध्ये मोठा सत्कार गावाच्या वतीनं करणार आहोत. आपल्या भुजंगरावाचं लगीन जमलंय? हो, मग जा बरं तुझ्या घरी लवकर. जायला काय आत्ता गेलो असतो, पण आता ह्यो भरलेला तांब्या तर रिकामा करून येतो नव माघारी. बराच वेळ एकाच जागेवरती थांबल्यामुळे पोटात काय काय वेदना झाल्या हे त्यालाच माहिती. पण मोठी माणसं बोलायचं काही थांबत नव्हते आणि ते जा म्हणल्याशिवाय काही जाता पण येत नव्हतं. शाळा सुटल्यावर मुलं जशी पळतात तसा तो पण अगदी सुसाट पळत गेला. भरलेलं पोट रिकामं करून आपल्या घरी आला. आल्याबरोबर आंघोळ करून आपली हलगी घेऊन गावामध्ये आला. ऐका हो ऐका, आज दुपारी ठीक बारा वाजता ग्रामपंचायतीच्या समोरून ठीक बारा वाजता भुजंगराव यांचं लगीन जमल्यामुळं त्यांची भव्य मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवून या भव्य मिरवणुकीची शोभा वाढवावी अशी सर्वांना आग्रहाची निमंत्रण देत आहोत. ऐका हो ऐका, अशी दवंडी वाजवत हिरामण सर्व गावामध्ये हिंडत होता. लोक देखील अगदी कुतूहलापोटी आज सर्व कामधंदे सोडून मिरवणुकीमध्ये सहभागी होणार होते. कारण आपण जर मिरवणुकीमध्ये सहभागी झालो नाहीत तर सर्वांना समजेल, यामुळे गावातील प्रत्येक जण सहभागी होणार होता. अगदी लहान मुलापासून ती म्हातारी माणसं, बायका ही सगळीच जण सहभागी होणार होते. साडे दहा वाजत आले तसे लोकांची ग्रामपंचायती ऑफिस समोरची गर्दी जमू लागली. लहान लहान मुलं इकडं तिकडं पळत होते. त्यांचे आई वडील अरे पळू नकोस असं सारखं म्हणत होते. कोणी जर आपला मुलगा ऐकत नसेल तर त्याच्या पाठीमध्ये एक धपाटा मारायला देखील कमी करत नव्हतं. गावातील तरुण तरुणी जशा जमा झाल्या तशा म्हातारे म्हातारी माणसे बायका देखील जमू लागलीत. आता एवढ्या बायका जमा झाल्यावरती गप्प थोड्याच बसणार होत्या. आपला पदर नीट डोक्यावरती लावत हौसाबाई जनाबाईकडं पाहत म्हणाली, अगं आज ग कशाची मिरवणूक हाय? कुणी निवडून बिवडून आले का काय? का कुणाचा वाढदिवस हाय? आमचे मालक आजारी हाय ती, त्यामुळे ते काय येणार नाही ती. ते एवढंच म्हणाल्या ती, आज आपल्या गावामध्ये मिरवणूक हाय, त्या मिरवणुकीला जा आणि मला कुणी विचारलं का आला नाहीसा तर त्यांना म्हणायचं त्यांना लय हागवण लागल्या म्हणून आलेली नाही ती. पण कशाची मिरवणूक हाय ह्य मातूर मला सांगितलेलं नाही बघ. अगं आपले केरबा आहेत नव, ते मेलं का काय म्हणायचं? अगं मरायला काय झालंय त्यांना, मग कशाची मिरवणूक हाय? अगं त्यांचा मुलगा त्यांचा मुलगा भुजंगराव हाय नव, त्याचं लगीन जमलंय म्हणून त्याची मिरवणूक ठेवल्या बघ. लगीन जमलं म्हणून मिरवणूक? मी तर पहिल्यांदाच ऐकते हाय. आता आपला काळ गेला. आपल्या येळस एक गडी दोन दोन चार चार बायका करत होता, तवा बायका जास्त आणि गडी कमी होत.
आता माझ्याच बापांनी बघ चार लग्न केली होती तर चार लगीन झाल्यावर सुद्धा मंडाबाई त्यांना म्हणत होत्या, माझी एक मुलगी तुमच्या पदरात घ्या म्हणून. तेव्हा माझा बाप म्हणाला होता, आता माझं वय झालेलं हाय, जर वय झालं नसतं तर तुझ्या दोन्ही मुली बी पदरात घेतल्या असत्या. तुझ्या बापाला पण लयच हौस होती बघ. अगं हौस कशाची, लगीन झालं आणि हून वर्षात जर मुलबाळ झालं नाही तर लगेच दुसरं लगीन करत असायची तर. आता माझ्या बापानं पाच वर्षात चार लगीन केली तर, आणि सांगायचं म्हणजे पाचव्या वर्षी चौघींना पण एकाच महिन्यात दोन दोन जुळं झालं तर. आमच्या वडिलांना लहानपणी अष्टपुत्र सौभाग्यवती हा आशीर्वाद दिला होता, तो आमच्या बापानं एकाच वर्षामध्ये पूर्ण बी करून दाखवला होता. आपलं लगीन जमलं की आपण देखील अशीच मोठी मिरवणूक काढणार हाय, सखाराम म्हणाला. अरे आजकाल नोकरी असल्या बिगार मुलीचं वडील आपली मुलगीच दिना झाल्या ती. मला पण कवा ना कवा तरी लागलच की नोकरी. तोपर्यंत तू म्हातारा होऊन आहेस म्हणजे बरं. यावर दोघे पण खो खो करून हसले. यावर दोघे पण खो खो हसू लागले. माझं लगीन जमलं तर मी तर हत्तीवरूनच गावात साखर वाटणार हाय, मुरलीधर म्हणाला. अरे तुला हत्ती मिळल, साखर पण मिळल, परंतु लगीन करण्यासाठी मुलगी तर मिळायला पाहिजे नव. मला काय झालं मुलगी नाही मिळायला? कोणत्या बी मुलाला लगीन करण्यासाठी मुलगी मिळतेच की. हाच तर तुझा फार मोठा गैरसमज आहे र. अरे मुलीचा बाप तुला विसरल नव तू काय करतोस ते. मला काय कमी हाय, चार एकर पाण्याखालची शेती हाय, कवा बी विकली तरी एक कुटी कुठं गेलेलं नाही ती. अरे आता शेताकडं पाहून कुणी बी मुलगी देत नाही, मुलाला नोकरी हाय का एवढंच पाहत्या ती. तू जर एखाद्या ऑफिसामध्ये शिपायाची नोकरी जरी करत असतास तरी तुला दोन चार स्थळ चालून आल्या असत्या ती. शेताचं काय खरं हाय असं प्रत्येकाचंच आता मत बनलेलं हाय. आपण जर शेतात काहीच पिकवलं नाही तर ही शहरातले लोक काय नोटाच खात बसत्याली वय. अरे आपल्याला हे सर्व कळतंय, आपण त्यांना र कुठं समजतंय. लगीन करायचं म्हणलं तर आपल्याला पण कुठली तरी नोकरी पाहावीच लागल. अरे खाजगी नोकरीला कुणी विचारत नाही, सरकारी नोकरी हाय का एवढं सर्वजण पाहत्या ती. आता सर्वांना सरकारी नोकरी कशी काय मिळेल बरं हे आपल्याला समजतंय, पण मुलीच्या वडिलांना कोण समजवायचं र? उत्तम, मला तर आता काळजीच वाटून राहिली हाय, आपलं लगीन होईल का नाही याची. आता तू तर पाहतो आहेस ना, आपल्या गावातली बरीच मुलं आहेत. आता त्यांना मुलं म्हणावीत का काय हे पण समजना झालं या. त्यांची चाळीशी उलटून गेल्या, परंतु त्यांना आतापर्यंत लगीन जमलेलं नाही. एवढंच नव्ह तर त्यांना कुठलं स्थळ पण चालून आलेलं नाही. आणि आपल्या भुजंगरावाचं लगीन र कसं जमलं? तो तर माझ्यापेक्षा दहा वर्षानं लहान आहे नव.
अरे तो लहान असला म्हणून काय झालं, तो अभ्यास र किती करत होता. अभ्यास केल्यामुळं परीक्षा पास झाला आणि नोकरीला पण लागला. आपण काय दिवसभर शाळा बुडवून क्रिकेट खेळत होतो, सिनेमा पाहत होतो. आपली करणूक आता आयुष्यभराची करमणूक झालेली आहे. आपलं खरंच फार चुकलंय र. आपण भुजंगरावाला चिडवत होतो, त्याला त्रास देत होतो, परंतु त्यानं आपली तक्रार केव्हा सरांकडे केली नाही. त्रास दिला तरी तो आपल्याशी चांगलंच वागत होता. केव्हाच त्यानं आपल्या बरोबर कधी बी भांडण केलं नाही. हुशार मुलाचं हेच वैशिष्ट्य असतं या, ते कुणाबरोबर भांडण करत नाही आणि कुणाला त्रास बी देत नाही. आता आपली केव्हा मिरवणूक निघल का नाही काय माहिती. जाऊ दे, तू आता टेन्शन घेऊ नकस. आपली जरी मिरवणूक निघाली नाही तरी ज्याचं लगीन जमल त्याच्या मिरवणुकीत नाचायला तर आपल्याला चान्स मिळेलच नव. अरे पण नाचायचं तरी किती दिवस? जोपर्यंत नाचता येतया तोपर्यंत नाचायचं. ज्या वेळेस आपलं वय होईल, नाचता येणार नाही, त्यावेळेस हातामध्ये काठी घेऊन मिरवणुकी शेजारी यायचं आणि जो नाचतोया ते फकिस्त पाहत राहायचं. खरंच तुझी चांगली आयडिया आहे र. म्हणून तर मला सर्वजण जिगरी यार या टोपण नावानं बोलवत्या ती. माझं लगीन तर काय होत नाही, पण तुझं र काय? माझं काय असणार, मला दोन तीन स्थळं आली होती तर मी मुलगी पाहिल्यावरती दुसऱ्याच दिवशी होकार कळवला. मग लगीन र कामून झालं नाही तुझं? कसं होणार? मी तिला पसंत केलं, परंतु तिनं मला नापसंत केलं. मग कसं र होईल बरं माझं लगीन? अरे पण तू दिसायला तर देखना आहेस. आतापर्यंत फक्त तूच मला म्हणालास की मी दिसायला चांगला आहे. ज्या आई बाबानं जन्म दिला ते सुद्धा म्हणत्या ती मातीतल्या ढेकळासारखा दिसतोस नुसता, तुला कोणती र मुलगी पसंत करील? मग एखाद्या ढेकळासारखी दिसणारी मुलगी तरी पाहणं. अरे ती पण पाहिली, ती म्हणत होती मला शिनमातल्या हिरोसारखा दिसणाऱ्या मुलाबरोबर लगीन लावायचं आहे. खरंच आपल्यापेक्षा आपलं वडीलच नशीबवान म्हणायचं तर, त्यांनी दोन लग्न केली तर आपलं तर लगीन होणं देखील आता अवघड होऊन बसलेलं आहे. हे दिवस देखील जातील बघ, परंतु जेव्हा जातील तेव्हा आपण सगळे म्हातारे झालेले असू. यावर दोघे पण अगदी खळखळून हसले. फुलांनी सजवलेला मोठा टेम्पो, त्यावर मोठमोठे लाईट लावलेले होते. शेजारी नवऱ्याबरोबर जशा करवल्या असतात तशा चार पाच जणी अगदी नटून थटून त्याच्या शेजारी उभ्या होत्या. नवरदेवांनी मात्र पांढऱ्या रंगाचा शर्ट, डोक्यावर पांढऱ्या रंगाची टोपी घातलेली होती. निवडणुकीमध्ये जिंकल्यावर एखादा नेता जनतेकडे पाहून हात हलवतो तसा हा पण सर्वांकडे पाहत आपले दोन्ही हात हलवत होता. लग्न जमलं म्हणजे आपण फार मोठी स्पर्धा जिंकलेलो आहोत अशा आविर्भावात तो सर्वांकडे पाहत होता.
टेम्पोच्या समोर लेझिम पथक लावलेलं होतं. तरुण मुलं अगदी बेभान होऊन नाचत होते. ज्याला जसं जमल तसं तो नाचत होता. एखाद दुसरा मध्येच एखादं मोडकं तोडकं हिंदी मराठी गाणं मोठ्या आवाजामध्ये गुणगुणत होता. त्याच्या गाण्याला इतर नाचणारे लोक प्रतिसाद देत होते. एखादं गाणं आवडलं की नाचणारे तरुण अगदी मोठ्या आवाजामध्ये म्हणायचे, वन्स मोर. गाणाऱ्याला देखील वाटायचं आपण फारच चांगलं गाणं गात आहोत म्हणून आपल्या गाण्याला वन्स मोर मिळाला आहे. आपलं लगीन जमलं की मी तर याच्यापेक्षा बी मोठी मिरवणूक काढणार हाय. यानं तर साधं गाणं लावलेली हाय ती, आपण तर डॉल्बी लावणार हाय डॉल्बी. मकरंदकडे पाहत जालियनराव म्हणाले, अरे पण तुझं लगीन तर जमलं पाहिजे नव. लगीन नाही जमायला काय झालं, माझं काय अजून वय झालंय वय? आता तू चाळीशी पार केलास की रले का, मग काय झालं? इंतजार का फल बहुत भी मिठा होता है. आता इंतजार आणखी र किती दिवस करणार हायस? मेल्यावरती आणखी चार पाच वर्ष तरी पाहायला काय हरकत नाही. आता एवढं वय झाल्यावर तुला कोण र मुलगी देईल? अरे देणार भरपूर असते ती. मग एवढं दिवस का म्हणून तुला पाहुणा आलं नाही ती र? मला तवा लगीन करायचं नव्हतं. तसं काय म्हणू नकोस, एखाद्या दुसऱ्या कुणी ऐकलं तर येणार पण नाही चालून. अरे मी जर लगीन करायचं म्हणलं तर पाहुण्याच्या रांगा लागत्याली रांगा घरापुढं. तुला र केव्हा ही स्वप्न पडत्या ती? हो पडत्या ती की. मग तुला आलेलं पाहुणं फक्त आता स्वप्नामध्येच पहा. आता या जन्मात तरी काही शक्य नाही. जाऊ दे, मी एवढा निराश होणार नाही. या जन्मामध्ये जरी माझं लगीन झालं नाही तरी पुढच्या जन्मामध्ये चार लग्न करूनच दाखवीन. आता कसं खरं बोललास मर्दा. यावर दोघे पण हसू लागले. मिरवणुकीमधील काही मुलं आता मोठमोठ्या आवाजामध्ये घोषणा देऊ लागले होते. होणार होणार होणार, भुजंगरावाचं लगीन होणार. तर दुसरी मुलं म्हणत होती, जमलं हो जमलं, आपल्या भुजंगरावाचं लगीन जमलं. भुजंगरावांना देखील आपला आनंद गगनात मावेनासा झाला होता. गर्दीतील मुलांबरोबर ते पण डान्स करू लागले. एवढ्यात मुलीचे आई वडील आले, ते पण त्याच्याबरोबर डान्स करू लागले. भुजंगरावाला वाटलं आपले सासू सासरे डान्स करू लागले आहेत, तसं आपल्या वडिलांनी पण डान्स करावा, म्हणून ते आपल्या आई वडिलांजवळ जाऊन अगदी हळू आवाजामध्ये म्हणाले, बाबा तुम्ही पण नाचायला या की. त्यावर ते म्हणाले, लगीन तुझं जमल्यालं हाय, खरा आनंद तर तुलाच झालेला हाय, तुला काय नाचायचंय तेवढं नाच बाबा, आजचा दिवस तुझाच हाय बघ. आपल्या आई वडिलांनी डान्स करायला नकार दिला म्हणून भुजंगराव थोडासा नाराज झाला, परंतु त्यांना आपली नाराजी न दाखवता डान्स करायला परत सुरुवात केली. आपले आई वडील होणारा नवरा देखील डान्स करतोय हे पाहून नवरी मुलगी पण डान्स करू लागली. मग मात्र नाचणाऱ्या मुलांचा उत्साह एकदम वाढला. सर्वजण अगदी भन्नाट डान्स करू लागले.
नाचत नाचत सर्वजण स्टेजकडे आले. स्टेजवर भुजंगरावाचा मोठा फोटो लावलेला होता. त्या फोटोच्या दोन्ही बाजूने लाइटिंग केली होती. आलेल्या पाहुण्यांना बसायला खुर्च्या देखील ठेवलेल्या होत्या. अगदी वाजत गाजत मिरवणूक स्टेज जवळ आली. आले रे आले, आपले भुजंगराव आले, अशा मोठमोठ्या आवाजामध्ये लोकांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. घोषणांच्या आवाजाने सर्व परिसर अगदी दणाणून गेला. स्टेजवर आल्याबरोबर भुजंगरावांनी आपल्या दोन्ही हातांनी अभिवादन करून सर्वांना खाली बसायला विनंती केली. त्याच्या विनंतीला मान देऊन सर्वजण खाली बसले. एवढ्यात गावचे आमदार, ग्रामसेवक, तलाठी, पाटील, सरपंच स्टेजवर येऊन स्थानापन्न झाले. सर्वप्रथम मिरचीभाई यांनी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. सर्वप्रथम आमदार सदा लग्नमोडे माईक समोर आले. त्यांनी दोन्ही हातांनी जमलेल्या लोकांना अभिवादन केलं. आज मला आपल्या गावामध्ये बोलावून प्रमुख पाहुणे म्हणून बोलायची संधी दिली याबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचं कौतुक करतो. खरं तर तुमचे आभार मानायला पाहिजेत. आता आमची एक सवय असते, कोणाचं पण कौतुक करायची ही आमची जुनीच सवय. कारण लोकांचं कौतुक केलं तर लोक भारावून जातात आणि आम्हाला मतं देतात. यामुळे आम्ही कोणाचं पण कौतुक करतो, मग तो हुशार असो अथवा कसाही, हे आम्ही केव्हा पाहत नाही.
आज भुजंगरावाचं लग्न जमलेलं आहे हे ऐकून मला खूप आनंद झाला. माझं लग्न जमल्यावर जेवढा आनंद झाला होता एवढा आनंद मला आज झालेला आहे. याबद्दल मी भुजंगरावांचं स्वागत करतो. असं म्हणाल्याबरोबर लोकांनी अगदी मोठ्या आवाजामध्ये टाळ्या पिटल्या. आज मुलींची संख्या कमी झालेली आहे आणि मुलांची संख्या झपाट्याने वाढलेली आहे. मुलांना मुली काही केल्या मिळेना झाल्या आहेत, परंतु काळजी करायची काही कारणं नाहीत. पुढील वर्षी भरपूर मुली जन्माला येणार आहेत, त्यामुळे मुली कमी आहेत असं कोणी पण म्हणणार नाही. यावर लोकांनी अगदी मोठ्या आवाजामध्ये परत टाळ्या वाजवल्या. या सर्व मुलींना मी पुढील वर्षामध्ये माझ्या शाळेमध्ये प्रवेश देणार आहे, त्यामुळे त्यांच्या शिक्षणाचा तर प्रश्न देखील सुटणार आहे. असं म्हटल्यावर परत लोकांनी टाळ्या वाजवल्या. यानंतर आपली डोक्यावरची टोपी सावरत अति खाते सदा उपाशी जागेवरचे उठत त्यांनी माईक हातामध्ये घेत म्हणाले, मला काही बोलण्याची सवय नाही, कारण मी ग्रामसेवक आहे. ग्रामसेवकाचं काय काम असतं हे तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. आमदार साहेब आत्ताच आपल्या भाषणात म्हणाले, आपल्या गावामध्ये पुढील वर्षी भरपूर मुली जन्माला येणार आहेत. त्यांचे जन्म प्रमाणपत्र देण्याचं काम मी वेळेवर करेल, म्हणजे त्यांचे ॲडमिशन्स पुढील वर्षी शाळेमध्ये होतील. मी आशा करतो पुढील वर्षी आपल्या गावामधून एक हजार मुली जन्माला येतील, यासाठी आपले आमदार प्रयत्न करतील. सर्वांनी त्यांना प्रोत्साहन द्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच आपल्या गावातील तरुण तडफदार श्री भुजंगराव यांचं लग्न जमलं आहे म्हणून त्यांचं भव्य असं स्वागत करून अभिनंदन करतो. असं म्हणल्यावर लोकांनी जोर जोरात टाळ्या वाजवल्या.
यानंतर गावचे सरपंच, तलाठी आणि काही प्रतिष्ठित व्यक्तींनी देखील आपली भाषणं केली. यानंतर बंकटराव आपल्या जागेवरचे उठत माईक जवळ आले. त्यांनी एक वेळ सभोवताली नजर फिरवली, परत दोन्ही डोळे बारीक करत मान हलवली आणि काहीतरी आठवल्यासारखा चेहरा करत ते म्हणाले, आज आपण भुजंगरावांचं लग्न जमलेलं आहे, यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आपण त्यांच्याबद्दल लोकांनी व्यक्त केलेले विचार ऐकलेले आहेतच. आता ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण अत्यंत उत्सुकतेने वाट पाहत आहोत असे भुजंगराव यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले थोर विचार या संपूर्ण जनतेसमोर मांडावेत. मी त्यांना विनंती करतो त्यांनी आपल्या जागेवरच उठून माईकचा ताबा घ्यावा. असं म्हणल्यावर डोक्यावरती घातलेली पांढरी टोपी व्यवस्थित करत भुजंगराव जागेवरचे उठले. आपल्या दोन्ही हातांनी सर्वांना अभिवादन केलं. असं केल्याबरोबर सर्वांनी पुन्हा जोरजोरात टाळ्या वाजवल्या. भुजंगराव आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा काही जणांनी तर घोषणाच दिल्या. भुजंगरावांचा विजय असो तर काही जणांनी येऊन येऊन येणार कोण, भुजंगरावाशिवाय आहे कोण या घोषणा देखील दिल्या. तर काही जणांनी भुजंगराव मुर्दाबाद तर काही जणांनी भुजंगराव अमर रहे अशा घोषणा देखील दिल्या. काही जणांना या घोषणांचा अर्थ काय होतो हे देखील माहिती नव्हतं. सर्वांच्या घोषणा पूर्ण होताच भुजंगरावांनी घोषणा थांबवा म्हणून हातांनी इशारा केल्याबरोबर सर्वजण शांत बसले. आज तुम्ही माझं भव्य स्वागत केलं याबद्दल सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो. मी स्वतःला खरोखरच फार नशीबवान समजतो आहे. माझं अवघ्या पंचवीसाव्या वर्षी लग्न जमलेलं आहे. मला मात्र चोरीकाम घरफोडे यांनी आपली मुलगी सौंदर्या मला दिली याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो. मला मुलगी देण्यासाठी आमच्या सासूबाई श्रीमती ऐश्वर्या यांनी संमती दिली याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. कारण आजकाल आपली मुलगी द्यायला बरेच आईवडील विरोध दर्शवतात, परंतु त्यांनी मात्र आमच्या लग्नाला विरोध न दर्शवता सहमती दिली ही खरोखरच फार मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. माझ्या वतीने आणि हिथं जमलेल्या गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. असं म्हणल्यावर परत लोकांनी जोर जोरात टाळ्या वाजवल्या. परत वाजत गाजत मिरवणूक भुजंगरावाच्या घराकडे निघाली. भुजंगरावांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसांडून वाहत होता. परंतु ज्याचं अजून लग्न जमलेलं नव्हतं ते अगदी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये घोषणा देत होते. औंदा लगीन करायचं, औंदा लगीन करायचं या घोषणांनी सगळा परिसर अगदी दुमदुमून गेला होता.
अरे तुझं लगीन तर जमू दे, मग बघू काय करायचंय ती. काय माझं लगीन काय जमणार नाही व्हय?